नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. Democratic party of India Tasgaon तालुका अध्यक्ष विपुल सुवासे व त्यांचे बंधू प्रमोद सुवासे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक MM ग्रुप महाराष्ट्र राज्य नाना, तसेच दलित महासंघ युनुस भैया कोल्हापुरे महाराष्ट्र राज्य, तसेच महाराष्ट्र स्वराज्य सेना प्रशांत भाऊ सदामते, तसेच महाराष्ट्र कामगार सेना संदीप पाटोळे, तसेच डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया कार्याध्यक्ष निशांत आवळेकर, समस्त मित्रपरिवार व सुवासे परिवार यांच्याकडून विपुल सुवासे व त्यांचे बंधू प्रमोद सुवासे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.